दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी फिर्यादी अविनाश भानुदास आव्हाड सिद्धार्थनगर झोपडीपट्टीकडून आनंदनगर कॉलनी चौकाकडे पायी जात असताना गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण केंद्राजवळ त्यांच्या पाठीमागून आलेल्या मोटरसायकलवरून दोन अनोळखी इसमांनी बळजबरीने त्यांच्याजवळील पन्नास हजार रुपये किमतीचा आयफोन चौदा प्लस हिसकावून पळ काढला. या प्रकरणी गंगापूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेच्या तपासासाठी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी विशेष निर्देश दिले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांच्या नेतृत्वाखाली police अधिकारी महेश साळुंके, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ यांच्यासह पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे तीन आरोपींना अटक केली. अटक करण्यात आलेले आरोपी आहेत विक्री प्रभाकर काळे, वय बावीस वर्ष, राहणार आंबेडकर नगर, सातपूर. ऋतिक रामराव हिरे, वय चोवीस वर्ष, राहणार रामेश्वर नगर, गंगापूर रोड. तिसरा आहे शुभम सुभाष शिंगळे, वय एकवीस वर्ष, राहणार सोमेश्वर कॉलनी, सातपूर. हे तिघे Suzuki Access moped M H शून्य एक ई एच शहाण्णव चोपन्न वरून चांशी अनवली भागात चोरीचा मोबाईल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर सापळा रचून त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून सहा मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड जप्त करण्यात आली. चौकशीत त्यांनी Ambad, Satpur, Kamgarnagar, college road, Gangapur road परिसरात अनेक मोबाईल हिसकवल्याचीही कबुली दिली. तपासाच्या पुढील टप्प्यात या आरोपींनी हे मोबाईल सातपूर येथील विधी संघर्षित बालकास विकल्याचे उघड झाले. त्या बालकाच्या ताब्यातून आणखी एकोणावीस मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. एकूण मुद्देमाल पंचवीस मोबाईल फोन, एक ॲक्सेस मोटरसायकल, किंमत अंदाजे दहा लाख पंचवीस हजार रुपये. हे मोबाईल गंगापूर police ठाण्यात जमा करण्यात आले असून यात Samsung S twenty three, iPhone fifteen, iPhone fourteen, OnePlus, Vivo, Redmi, Realme, Tecno यांसारख्या महागड्या मॉडेलचा समावेश आहे. या कामगिरीमध्ये मोलाची भूमिका बजावणारे अधिकारी व कर्मचारी आहेत वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, police उपनिरीक्षक चेतन शिवण, सुदाम सांगळे, police हवालदार महेश साळुंके, रवींद्र आळाव, देवीदास ठाकरे, नाझीम खान पठाण, police अंमलदार आप्पा पानवर, राहुल पालखेडे, नितीन जगताप, राम बर्डे, नगेश्वर बोरसे, महिला police हवालदार शर्मिला कोकणी, मनीषा सरोदे, चालक police हवालदार सुकाम पवार, उत्तम पवार, अन्य रमेश कोळी, योगीराज गायकवाड, कैलास चव्हाण. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या Nashik शहराकडून करण्यात आलेली ही कारवाई अत्यंत कौतुकास्पद असून Nashik शहरात बळजबरीने मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात police यशस्वी ठरले आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.